नमस्कार श्रोते हो, साहित्याच्या रंगछटा या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सर्वांचं मनपूर्वक खूप खूप स्वागत. आज मी सादर करणार आहे नवरात्रीचे रंग. हा सुरेल लेख लिहिला आहे प्रमोदिनी अनिल देशमुख यांनी. चला तर मग सुरुवात करूया. सध्या नवरात्रीचा जागर सुरू आहे. नवरात्र हा शक्तीचा, सृजनाचा सण आहे. आपण देवीची पूजा शक्तीची पूजा म्हणून करतो. आदिमाया एक आहे, पण तिचे रूपे अनेक आहेत आणि त्या अनेक अवतारांची आपण पूजा करतो. देवीला रोज विविध रंगांच्या साड्या, दागिने अर्पण करतो. त्याचबरोबर आपल्या भगिनीसुद्धा सणांच्या निमित्ताने सजतात, नटतात. हे पूर्वापार चालत आले आहे. नवरात्रीची पूजा करताना काही रीतिरिवाज व नियम पाळले जातात. त्यात आचारांची शुचिता असते. काही वर्षांपासून त्यात रंगांची भर पडली आहे. ह्या रंगांचे महत्त्व इतके वाढले आहे की तो व्रताचा भाग आहे का अशी शंका येते. रंगांचे गणित कधी सुरू झाले माहीत नाही, पण ते अशा पद्धतीने सादर केले आहे की असे वाटते प्रत्येक देवीच्या नावाने किंवा प्रत्येक तिथीला विशिष्ट रंग पाळायचा असतो. पण असे असून दरवर्षी तिथीचे किंवा त्या देवीच्या नावाचे रंग वेगवेगळे असतात. ज्योतिषशास्त्रात पाहिले तर असे दिसून येते की हे रंग फक्त नवरात्रीच्या दिवसाचे नसून कोणत्याही दिवसाचे आहे. प्रत्येक दिवस ग्रहाच्या नावाने असतो. प्रत्येक दिवसाचा एक राशीस्वामी असतो, त्याच्यावर त्या रंगांचा प्रभाव असतो. जसे मंगळाचा लाल रंग इत्यादी. ग्रहांची बाधा झाली का विशिष्ट रंगाची अंगठी घालण्यास सांगितले जाते. या ग्रहांच्या नावाचेच रंग आहेत. दिवस व तिथी ह्याचा मेळ साधून नवरात्रीचे रंगचक्र तयार होते. काहींना रंगाचे नियमन पाळण्यात आनंद वाटतो, काहींना वैषम्य वाटते. हा व्यापारीकरणाचा भाग आहे का अंधश्रद्धेचा हे समजत नाही. खरे म्हणजे व्यापारीकरण व अंधश्रद्धा ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. एखादी गोष्ट केली नाही तर काय होईल ही भीती निर्माण झाली का त्या गोष्टीची आवश्यकता निर्माण होते. व्यापार म्हणजे काय? एखाद्या गोष्टीची गरज निर्माण करणे व ती पूर्ण करण्यासाठी वस्तूंची विक्री करणे. नवरात्रीचा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो, अर्थात मालाची मागणीही वाढते. मग स्पर्धा सुरू होते आणि मोठ्या प्रमाणावर जाहिराती तयार होतात किंवा फार मोठ्या प्रमाणात त्याचे बाजारीकरण होते. आपल्यापुरता असा प्रश्न आहे की रंगांची भीती बाळगावी का? हे शंकांचे जोखड मानेवरून काढून टाकावे?
आपल्याला ते वापरण्यात आनंद होत असेल तर ते जरूर वापरावेत. भीतीपोटी किंवा सक्ती म्हणून त्याचा नक्कीच स्वीकार करू नये. ह्या रंगांकरता काही नियम निकष असतील तर असू देत, पण आपण आपल्या जीवनाचे वस्त्र ह्यात रंगीत करावेत. पिवळा रंग हा जेजुरी गडावर उधळणाऱ्या भंडाऱ्याचा आहे, आनंदाचा आहे. गुलाबी रंग गुलालाचा, प्रेमाचा आहे. पांढरा रंग शीतल चंद्राचा आहे. निळा व्यापक विशाल आभाळाचा आहे. तर मोरपिशी रंग चहू बाजूला सूक्ष्मतेने पाहणाऱ्या मोराच्या सहस्र अक्षात आहे. राखाडी रंगात देवघरात जळणाऱ्या उदबत्तीचा सुवास आहे, तर केशरी रंगात सूर्याची ऊर्जा आहे. रंगांकडे त्याच्या गुणासाठी पाहावे, ते आत्मसात करावे आणि मग आयुष्यभर हे रंग उधळून नवरात्रीचा सणच का, पूर्ण आयुष्य त्या रंगात रंगून जावे. धन्यवाद मित्रांनो. लेख आवडला असल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.